बऱ्याच लोकांची सेवा केलेली आपण. हं, असे बऱ्याच ठिकाणी सेवा केलेली आहे. असे ओळखीची समाज नजर पडला असं झालं म्हणलं की खोबरेल तेल आणून मालिश करतो, चोळतो. विठ्ठलच मिळतो की आपल्याला कोण्या ना कोण्या ह्याच्यात अवतारात. हां, प्रत्यक्षात कोणी ना कोणी अवतारात विठ्ठल भेटतो म्हणायचं आपल्याला. जी आपली सेवा आहे ती त्याच्या दरबारीच आहे विठ्ठलाच्या.
जून महिना सुरू झाला की महाराष्ट्राच्या तमाम जनतेला दोन गोष्टींची आस जी आहे ती लागून असते. पहिली म्हणजे पाऊस आणि दुसरी म्हणजे पंढरपूरची वारी. आणि सध्या आपण याच वारीत सहभागी झालेलो आहे. आज आपण पाहिलं तर ही वारी आकुर्डीच्या ठिक या ठिकाणी निघालेली आहे आणि पुणे शहर या ठिकाणी जाणार आहे. आपण सध्या बोपोडी मेट्रो स्टेशन खाली आहोत, ज्या ठिकाणी वारकऱ्यांसाठी आराम कक्ष जो आहे तो करण्यात आलेला आहे. मात्र आपण पाहिलं तर पुण्यात सध्या ह्या दोन्ही गोष्टी म्हणजे पाऊस आणि वारी सध्या जोरात सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. वारकरी सध्या या ठिकाणी आराम करतायत, तर दुसरीकडे आपण पाहतोय वयस्कर एक आजोबा आहेत आणि एक आहेत जे त्यांचा पाय जो आहे तो दुखतो आहे आणि त्यांची एक मदत जी आहे ते आजोबा आपल्याला या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहेत. खरं तर आजोबा, तुमचं वय काय?
माझं वय साठ आहे.
साठ. किती वर्ष झाली वारीत येत आहे?
वारीला पाच वर्ष झाली.
पाच वर्ष झाली.
हां,
काय झालंय त्यांना नेमकं?
हे अवघडलेलं आहे, अवघडलेलं आहे, चालून चालून गाठवलेलं आहे.
अच्छा,
त्याचा कोर्स केलेला आपण डॉक्टरचा.
काय कोर्स केलाय त्यांनी?
डॉक्टर कशा पद्धतीने हे होतो बेडूक कापून, तसा आधी आपण बेडकाची माहिती घेतली तेव्हा ही माणसाची माहिती पडली आपल्याला.
हां,
हां, त्याचा हात पाय तसं आपलं बी हात पाय तसं बी तसंच. ही डोळं ही बेडकाचं बघितलं तसं बेडकाचं ना आपल्यात काय बदल नाही. हां, आता चोळलं की लोक राहतात म्हणतात. हां,
आता काय झालंय नेमकं त्यांना? तुम्ही त्यांना एक मसाज देताना पाहायला मिळतात, काय नेमकं करताय, काय कशा पद्धतीचा उपचार करताय तुम्ही?
उपचार म्हणजे काय, आपलं साधं तेल घेऊन मालिश करून चोळून ही नसा बिसा रिकामे होते, पाय हलका पडतो, दुखायचा राहतो. हां, ही आता मी माझ्या तुळजापुरी गावी कोणाचं दुखायला खुपायला येते ती व्यवसाय हे आपला आहेच.
अ, अशी किती लोकांची आतापर्यंत मदत केलेली आहे आणि दर आता पाच वर्ष वारीत तुम्हाला झालेली आहे म्हणता, अशी सेवा तुम्ही देताय खरं तर अ, किती लोकांची अशी सेवा दिलेली आहे आतापर्यंत?
बऱ्याच लोकांची सेवा केलेली आपण. हं, असे बऱ्याच ठिकाणी सेवा केलेली आहे. असे ओळखीची समाज नजर पडला असं झालं म्हणलं की खोबरेल तेल आणून मालिश करतो, चोळतो. हां.
अ, तर आपण पाहतोय, मी अ, आपल्या कॅमेरामॅनला विनंती करेन या साईडला येऊन ही नेमका मसाज जो आहे तो अ, या ठिकाणी बाबा देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. माणूस आणि बेडकाचं जे शरीर आहे ते सारखंच असल्याची खरं तर प्रतिक्रिया या बाबांनी दिलेली आहे. आणि आपण पाहतोय जे जॉईंट्स आहेत, बोन जॉईंट आहेत, त्या ठिकाणी प्रेशर देऊन खरं तर अ, ज्या नसा आहेत त्या फ्री करण्याचं काम जे आहे ते तेलच्या मा तेल लावून अ, खरं तर बाबा करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या दादांशी देखील आपण अ, बातचीत करूया. दादा, कुठून आलात तुम्ही?
नांदेडवरून.
नांदेडवरून आलायत. बाबा एका वेगळ्या ठिकाणावरून आलायत. म्हणजे कशी ओळख कशी झाली तुमची नेमकी?
वारीमुळे झालेली आहे.
वारीमुळेच ओळख झाली आहे
हो, झाले पाच सहा पाच सहा वर्ष झाली.
बाबांना ओळख?
हो, तेव्हापासून आम्ही सांगा मगच वारीला राहतो दरवर्षी.
अच्छा.
हो, एकमेकाशी आम्ही क- संपर्क करतो, फोन करतो, या या मी म्हणतो या एक ना, ते म्हणतो हां यालो म्हणतो. त्याच्या तेव्हापासून आम्ही सांगा मग राहतो.
त्यांच्या गावाकडे बी काय झालं तर त्यांच्या गावाकडे बी काय झालं तर ते फोन करतात, बोलितो, जातो, चोळतो, राहिलं म्हणते ते. हां.
ही सेवा जी देताय तुम्ही, का देताय ही सेवा?
हे आपल्याला एक या म्हाताऱ्या माणसानं आमच्या गावाला येत होतं जनावराचं माणसाचे हाडं कुठं पाय मोडला, कुठं काय मोडला, त्यांचं पालनपोषण आमच्या घरी होतं. त्यांनी आपल्याला ही माहिती दिली. शिक्षण त्यांचं आहे कृपा जगदाळ मामा, उपळे जगदाळ मामा.
ही सेवा जी देताय तुम्ही, सेवा देताय, काय नेमकं काय मिळतंय तुम्हाला ही सेवा देऊन?
पुण्य भेटतंय. सेवा म्हणजे पुण्य आहे. हे पुण्याचा आहे समजा भाग. हा, ह्याच्यात पापाचं नाही, ह्याच्यात पुण्य आहे. आता तो मनुष्य अवघड
विठ्ठल मिळेल असा सेवा देऊन असं वाटतं तुम्हाला? वारीत विठ्ठल मिळेल?
विठ्ठलच मिळतो की आपल्याला कोण्या ना कोण्या ह्याच्यात अवतारात. हां, प्रत्यक्षात कोणी ना कोणी अवतारात विठ्ठल भेटतो म्हणायचं आपल्याला. जी आपली सेवा आहे ती त्याच्या दरबारीच आहे विठ्ठलाच्या. हां, आता विरेवारी काय आपण आपल्या गावी आल्यानंतर आपण करतो, पण इथं येऊन करतो का सेवा? इथे येऊन करतो का? आता ह्या निमित्त विठ्ठलाच्या वारीच्या निमित्त सेवा घडते आपल्याला.
यांची.
तर अ, आपण पाहतोय साठ वर्षाचे बाबा आहेत, ते एका ठिकाणावरून आलेत, दादा एका ठिकाणावरून आलेत. मात्र गेल्या पाच ते सहा वर्षापासून हे दोघं एकत्र वारी करतायत, अ, वारीत सहभागी होत आहेत. आणि अ, मुख्य गोष्ट म्हणजे अशा पद्धतीची सेवा जी आहे ही बाबा देत असतात आणि याच सेवेतून खरं तर कुठेतरी विठ्ठल मिळेल अशी अपेक्षा, अशी भावना जी आहे, अशी श्रद्धा अ, बाबांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलेली आहे.